परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अचानक पेण एसटी डेपोला भेट देऊन पाहणी केली. ॲक्शन मोडमध्ये असणारे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी डेपोतील सोयी सुविधा व स्वच्छतेबाबत विभाग नियंत्रक दीपक घोडे यांना धारेवर धरले. स्वच्छतेबाबत कसूर करणारे अधिकारी अलोक गायकवाड यांना निलंबित करण्याच्या सूचना देखील केल्या. राज्याच्या परिवहन मंत्रिपदाची धुरा हातात घेतल्यानंतर प्रताप सरनाईक यांनी अचानक एसटी डेपोंची पाहणी करण्याचा सपाटा लावला आहे. मागील काही दिवसांपूर्वी त्यांनी पनवेल खोपोली एसटी बसमध्ये प्रवास केला होता. पनवेल स्थानक पाहणी दौऱ्यात प्रवाशांच्या समस्या जाणून घेतल्या. दरम्यान डेपोतील दुरावस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालय, आरक्षण खिडकी, ड्रायव्हर कंडक्टर विश्रामगृह, शालेय मुलींच्या समस्या, परिसरातील अस्वच्छता पाहून प्रताप सरनाईक यांनी नाराजी व्यक्त केली होती. नुकतीच त्यांनी पेण एसटी डेपोला भेट देऊन पाहणी केली. या पाहणी दरम्यान समोर आलेल्या डेपोतील दुरावस्थेवरून मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे. नाराजी व्यक्त करत बसस्थानकाच्या सोयी सुविधांसाठी सुधारणा करण्याच्या सूचना यावेळी विभाग नियंत्रक यांना देण्यात आल्या. तसेच प्रवाशांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहणार असल्याचे प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितले.